छोटासा मुलगा मृदंग वाजवतो नाही का, आणि आपले तिकडे गोदड्यात शिरून राहिले थंडीचे. पैसा गाद्या घेऊन पैसा. एक ध्यानात ठेवा, उन्हाळ्यामध्ये शिबिर असतात लहान मुलांचे, आपले मुलं पाठवा. आमच्याकडे खूप शिबिरं आहेत. आठवी नववीतले मुलं चांगले संस्कार लागावे. आपल्याला शाळेमध्ये संस्कार लागू शकत नाहीत. आपल्या शाळा धर्मनिरपेक्ष आहे, त्याच्यामुळे ते आपले मुलं वाया जातील. आपले मुलं पुढची पिढी चांगली व्हावी, आपल्या धर्माची संस्कृतीची शत्रू होऊ नये, याच्यासाठी उन्हाळ्यामध्ये मे महिन्यात हे मुलं शिबिरामध्ये पाठवले पाहिजे, म्हणजे चांगले होतील. आणि असे भजन पूजन करणारे झाले तर पुढचा नवीन महाराष्ट्र, नवीन देश आपला उभा होईल. ज्ञानोबाराय तुकोबारायांनी जे योगदान दिलं महाराष्ट्राला त्याचं सार्थक होईल. म्हणून नवीन पिढी ज्यांना मुलं आहेत त्यांनी शिबिरामध्ये मुलं टाका आणि आपली संस्कृती, महाराष्ट्राची, हिंदुस्थानची संस्कृती जिवंत राहण्यासाठी आपण सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. बेसावध राहू नका, कारण येणार.